आज आपण पाहणार आहोत vegetables नेम म्हणजेच भाज्यांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोटॅटो, पोटॅटो म्हणजे बटाटा. लेडी फिंगर, लेडी फिंगर म्हणजे भेंडी. क्लस्टर बीन, क्लस्टर बीन म्हणजे गवार. रॅडिश, रॅडिश म्हणजे मुळा. बॉटल गॉर्ड, बॉटल गॉर्ड म्हणजे दुधी भोपळा. रिज गॉर्ड, रिज गॉर्ड म्हणजे दोडका. बिटर गॉर्ड, बिटर गॉर्ड म्हणजे कारले. पीज, पीज म्हणजे वाटाणा. कॅप्सिकम, कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची. टोमॅटो, टोमॅटो म्हणजे टोमॅटो. ड्रमस्टिक, ड्रमस्टिक म्हणजे शेवगा शेंग. स्नेक गॉर्ड, स्नेक गॉर्ड म्हणजे पडवळ. एलिफंट फूट, एलिफंट फूट म्हणजे सुरण.
कॉलीफ्लॉवर, कॉलीफ्लॉवर म्हणजे फुलकोबी.
गार्लिक, गार्लिक म्हणजे लसूण. ऑनियन, ऑनियन म्हणजे कांदा. पंपकिन, पंपकिन म्हणजे भोपळा. मशरूम, मशरूम म्हणजे अळंबी. कॅरट, कॅरेट म्हणजे गाजर. ब्रिंजल, ब्रिंजल म्हणजे वांगे. कॅबेज, कॅबेज म्हणजे पत्ताकोबी. तर ही होती वीस भाज्यांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.